सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आज पदभार स्वीकारणार आहेत. याआधी ते सकाळी अकरा वाजता बाळासाहेबांचे स्मृतीस्थळ आणि चैत्यभूमीला भेट देतील. त्यानंतर न्यू एन एक्स बिल्डिंगच्या सातव्या मजल्यावर आपला पदभार स्वीकारतील. रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. पालघरमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी अडीच वाजता ही पत्रकार परिषद होईल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नावाचा पालकमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या दौऱ्यावर पत्रामध्ये माणिकराव कोकाटे यामध्ये पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र काही मिनिटांमध्ये दौऱ्याच्या पत्रामध्ये बदल करत पालकमंत्री म्हणून केलेला उल्लेख हटवण्यात आलाय. कोणाला कोणतं पालकमंत्रीपद द्यायचं या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रित बसून निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पालकमंत्रीपदाचं वाटप शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये पालकमंत्रीपद जाहीर होईल अशी माहिती मंत्री दीपक केसरकरांनी दिली आहे. दीपक केसरकरांच्या नाराजीवर मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केसरकर ज्येष्ठ नेते असल्यामुळे त्यांच्यावर बोलणं योग्य नसल्याचं ते म्हणाले. अनेकांनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केले असा आरोपही केसरकरांनी केलाय.
उदय सामंत तर एवढे हुशार आहेत की त्यांच्याबद्दल कोणी बोलूच शकत नाही, कारण ते पूर्ण माहिती आहे.
रामटेक बंगला हा पंकजा मुंडे यांनी मागितलाय, यामुळे तो त्यांनाच मिळाला पाहिजे अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मुंबईतील रामटेक बंगला घेण्यास बावनकुळेंनी नकार दिलाय. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ईडीबाबतचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय योग्य असल्याचं देशमुख म्हणाले. तर राजकीय दबावापोटी ईडी आपल्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करत होती, ते आता कमी होईल असंही ते म्हणाले. कल्याणमध्ये पीडितेच्या कुटुंबियांची खासदार श्रीकांत शिंदे यांनी भेट घेतली आहे. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचं श्रीकांत शिंदे म्हणाले. कल्याणमध्ये अत्याचाराची घटना घडल्यानंतर पोलीस आता सतर्क झालेत. रात्रीच्या वेळेला रस्त्यावरती नशा करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी धडा शिकवलाय. नशेखोरांना रांगेमध्ये उभं करून फटके देत पोलिसांनी तरुणांची धिंड काढली आहे. यावेळी कल्याण डीसीपी स्वतः रस्त्यावर उतरले होते. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी थोरात यांनी देशमुखांच्या कुटुंबियांशी संवाद साधलेला आहे. काँग्रेस आमदार अमित देशमुख यावेळी उपस्थित होते. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी बाळासाहेब थोरातांनी केली आहे. तर महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिलं नसल्याची टीकाही थोरातांनी केली आहे. बीड आणि परभणीमधील घटना अस्वस्थ करणाऱ्या असून सरकारनं राजकारण बाजूला ठेवून दोन्ही कुटुंबांना न्याय द्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
मनोज जरांगे पाटील परभणीच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी कुटुंबाला न्याय मिळवून द्या अशी मागणी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. बीड आणि परभणी हत्या प्रकरणातील आरोपींना राज्य सरकार पाठीशी घालत आहे असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. तर दोन्ही कुटुंबांना न्याय मिळवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चरणी.
बीडमधील सरपंच हत्ये प्रकरणाच्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. बीडमध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या छत्रछायेखाली दहशत पसरवली जाते असा आरोप त्यांनी केला आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी प्रतापगडाच्या संवर्धन कामाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना काही सूचना करत कामामध्ये हलगर्जीपणा केला तर कारवाई करू असा इशारा दिला आहे. मंत्री मकरंद पाटील यांची वाई मतदारसंघात बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. जेसीबीमधून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मकरंद पाटील यांचं मतदारसंघात स्वागत झालं. मंत्री संजय राठोड यांनी मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर ते पहिल्यांदाच यवतमाळमध्ये आले होते. यावेळी शिवसैनिकांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. राठोड यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर यांच्या समर्थकांकडून त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी जिंतूरमधून भव्य अशी मिरवणूक काढून बोर्डीकर यांच्यावर जेसीबीमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी अष्टविनायक महागणपती रांजणगाव इथं गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर देवस्थानकडून दानवेंचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रातील तीस हजार गावं डिजिटल होणार आहेत. सत्तावीस डिसेंबरला स्वामित्व योजनेचा शुभारंभ होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वामित्व योजनेचा शुभारंभ होईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी आंबेडकरी चळवळीचे नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले. विधानसभा निवडणूक निकालानंतर महिलांना डिसेंबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळाला.
सोलापूरमध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये खात्यामध्ये यायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी महायुती सरकारचे आभार मानले. तसंच पंधराशेचे वाढवून एकवीसशे रुपये देण्याची मागणी सुद्धा लाडक्या बहिणींनी केली आहे. मुंबईकरांचं पाणी महागण्याची शक्यता आहे. पाणीपट्टी वाढीचा प्राथमिक प्रस्ताव आयुक्तांकडे सादर करण्यात आलाय. पाणीपट्टीमध्ये आठ टक्क्यांपर्यंत दरवाढ होण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये आज पाणीपुरवठा खंडित असेल. आज सकाळी दहा वाजल्यापासून ते सत्तावीस डिसेंबर पहाटे चार वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असेल. त्यामुळे पाणी जपून वापरा असं आवाहन पालिकेनं केलंय. लातूर जिल्ह्यातील तळेगाव ते बुधोडा इथल्या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आलेली होती. त्यांच्या वडिलोपार्जित शेत जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. या प्रकरणाची सरकारकडून दखल घेण्यात आलेली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्यांची भेट घेण्याची माहिती मिळते. सोलापुरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय गेल्या चार वर्षांपासून बंद आहे. प्राणी असूनही प्राणी संग्रहालय बंद असल्यामुळे सोलापुरातील वन्यप्रेमींकडून नाराजी व्यक्त केली जाते. सध्या या प्राणी संग्रहालयामध्ये चार बिबटे, शंभर पेक्षा अधिक हरणांच्या प्रजाती, दहा पेक्षा जास्त माकडं तसंच मोर यांच्यासह चौदा मगर सुद्धा आहेत. सातारा जिल्हा परिषदेच्या आरोग्याचा कारभार आरोग्य विभागाचा कारभार चव्हाट्यावर आलाय. साताऱ्याच्या करंडी गावामध्ये एक कोटी रुपये खर्चून प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आलं. मात्र गेल्या पाच वर्षांपासून हे आरोग्य केंद्र धूळ खात पडले आणि त्यामुळे आरोग्य केंद्र लवकरात लवकर सुरू करा अशी मागणी ग्रामस्थ करतायत. मुंबईमध्ये पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढलाय. उत्तरेकडील बर्फवृष्टीमुळे कमाल आणि किमान तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे हवेतील गारवा पसरलेला आहे. तर एकतीस डिसेंबरपर्यंत थंडीची लाट कायम असेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईत हवा प्रदूषणाचं सत्र सुरूच आहे. हवेची गुणवत्ता अद्याप सुधारलेली नाही. काही भागांमध्ये अतिवाईट तर काही भागात वाईट श्रेणीमध्ये नोंद झालेली आहे. बोरिवलीमध्ये बुधवारी सायंकाळी अतिवाईट श्रेणीची नोंद झालेली आहे. विषारी धुरक्याचं साम्राज्य कायम राहिल्यामुळे अनेक नागरिकांनी काळजी घेत मास्क वापरणं गरजेचं असल्याची माहिती मिळते. अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी होणारी गेट परीक्षा एक ते सोळा फेब्रुवारी दरम्यान घेतली जाणार आहे. I I T Roorkee यांनी परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर केलेलं आहे. गेट परीक्षेमध्ये उत्तीर्ण उमेदवारांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य केलं जातं. अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये आठ फुटी धामण आढळून आलेला आहे. यावेळी सर्पमित्रांनी या धामणीला पकडून जंगलामध्ये सोडून दिलं.
चंद्रपूरमधील सावलीमध्ये कापसाच्या शेतामध्ये एक बिबट्याचा बछडा सापडलाय. बछडा अशक्त असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला वन्य केंद्राकडे पाठवण्यात आलेलं आहे.
तवा राहते, ती आधी अशी पाहते, अशी पंजाना एका ह्याच्यात तो पाठी काढून टाकते.
पुण्यातील इंदापुरात टिपू सुलतानची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी वाजत गाजत मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. नाताळ आणि नव्या वर्षाच्या निमित्तानं शिर्डीमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळते. साईंच्या दर्शनासाठी भाविक भाविकांनी दूरपर्यंत रांगा लावल्यात. भाविकांची गर्दी लक्षात घेता एकतीस डिसेंबरला मंदिर रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय. त्याच दिवशी साई भजनाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. नाताळची सुट्टी असल्यामुळे मौज मजा करण्यासाठी पर्यटन स्थळी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. भंडारा जिल्ह्यातील रावणवाडी इथं सुद्धा पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. उंटावर घोड्यावर बसण्याचा आनंद पर्यटक घेत आहेत. तसंच तलावामध्ये बोटिंग करण्याचा सुद्धा पर्यटक आनंद लुटतायत. जळगावमधील कालिंका चौकामध्ये बाईकचा भीषण अपघात झाला. डंपरनं बाईकला जोरदार धडक दिल्यामुळे नऊ वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी उभ्या डंपरला आग लावली. लातूर शहरामध्ये एका मद्यधुंद ट्रक चालकानं दहा ते पंधरा वाहनांना धडक दिली. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झाली नाही. चार जण यामध्ये जखमी झालेत. संबंधित ट्रक चालकाला नागरिकांनी चोप देत ट्रकवर दगडफेक केली आहे. तर ट्रक चालकाच्या पोली ट्रक चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.